धोक्यावर घेते भुजबळ यांनी आज पूर्ण त्यांच्या भाषणामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख दलिंद्र पाटील केला आणि मराठा आणि ओबीसी मध्ये जे अंतर पडले ते तुमच्यामुळे झाले असं त्यांनी आरोप केलाय आता तो दलिंद्र दलिंद्र काय म्हणला त्यांनी थोडं मी होणार आहे दलिंदर ते सवय लागली त्याला दलिंद्री करायची तेव्हा काही म्हणल्यानी मला काय फरक पडणार आहे माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली यांनी आमचं आयुष्य खुठवलंय ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाचं यांनी महाराष्ट्राच्या मागे साडी साथी लावली आणि ती खरं इतकं दलिंदरी आहे मी आमिष सांगतो तुम्हाला ती मोठा असे आहे घुरट बुजवत ती, ती म्हणजे कुठल्याही सरकारला सा प्युअर साडी साथी अरे ज्यांनी आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर पवारसाहेब उपकार ठेवला नाही इतकं गुरट दिली इतकं झाली तरी आमचंच वाटलं झालं हो आम्ही आमचं लढून मिळूच पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी धनंजय मुंडे यांनी थेट बोलले की काही जण मुख्यमंत्र्यांच्या आईबाबत अपशब्द वापरतात महाराष्ट्रात आरक्षणावर आरक्षणावर विष पेरलं जाते काय केली त्याचं काय राहिलेस संपलेल्यावर बोलू नाही माणसाने संपलेल्यावर बोलू नाही निवडून आल्यावर मग म्हणा मी पळन का पळडो का अरे तो आधी बा आता तुला सांगन मी मग भूमिका मांडणारच आहे मी शंभर टक्के मांडणार आहे आता आम्ही सुद्धा बसणारच येत आम्ही भूमिका मांडणारच येत अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्री आईला बोललोच नव्हतो पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता नाही फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता सांगू का शब्द देऊ सांगायसारखा नाही मीडियात इतकं घण बोलला होता ते बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती माग विरोधी नेता असताना आपल्याला निधीला काय कमी आहे तुम्ही एक व्हा फक्त साहेब वीस तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी तुमच्यावरती बोललोय आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही आधी भात पडत नाही तू काय काय पडत नाही माझा दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा व्हायच्या अडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती पण तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बायको आली होती मला साथ द्या म्हणलं मी याच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचा बघून घ्या बाईच्या आडून वार करणारी अवला आपली नाही हा तेच बायकूच आहे ना तिची मग त्या कोरोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या माझ लागणती मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही आम्ही त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू माय नादी लागू नको आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली त्यांनी सांगितलं लागेल ते मायाजो जाहीर सांगतोय मीडिया समोर हे सगळं सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारित नसतो आपल्यात खेतायची हिंमत आहे समोर खेटल पण असं खोटं नाही कर तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय आहे तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा वैयक्तिक कुणाच्याही मॅटर मध्ये आपण पडत नाहीत कोणाच्या चाळीस लपडे असू नये तर चाही चाही पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हे संस्कार आहेत आमच्यावरती तो यासारखे नाही तसे दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही माझा अगर दुसरा असता तर म्हणलं असता काढा उकरून याचा आता द्यायला तयारी ती ना ते जोडतोय गाभाळी म्हणती ती आणि सगळं काय तीस पस्तीस वर्षाच वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाईच्या नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझा घर दुसरा ना कुणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे सुद्धा माया नादी लागू नको पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं तर ते दारवाले आणि वाळवाले आणि लोक होते आणि ते पाटला त्याला काय कळत आहे ते घोरट घुरट घोरट सगळ्यातून त्याला काय कळत आहे ते तुम्हाला अक्कलदाड कळते ना आपल्याला सगळ्याला अक्कलदाड त्याची पहिडी आहात त्यामुळे त्याला काही डोकं चला ना त्याचं गुं गुंग झालं बोलता बोलता ते अर्धस सोडून देते मला वाटलं मनाने बोलतं कागद वाचून बोलत आहे ते कागद वर काढित आहे त्याच्या खालीच लायकीच राहिले ते बधीर करून टाकल्या मराठी त्यांना थे काही सुचता काय बोलाव काय करावं उमकट जावा कारण ते हक्काच आहे त्यामुळे ते मी मिळवणार आहे तुम्ही कितीही ताकद लावा किती पण कसा जी आर रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबलची अवकात कळाली तिथं आमची उंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं की काय आहे काय लायकीच आहे फक्त राजकीय स्वार्थासाठी त्यांचा दबाव आणणं चालू आहे आणि दुसरं काम आहे की बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागेल ती आम्ही मुळात कधीच होऊ नये कव्वाच नाही होऊन देणार कधीच नाही होणार तुम्ही कितीही ताकद लावा तुम्ही किती आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवा लागणार पाटील त्यांनी एक सभेमध्ये विजय वडेट्टीवार आणि तुमचा एक व्हिडिओ जुना दाखवला आणि विजय वडेट वडेटीवार यांनी टोला लागवला त्यांनी की तुम्ही तासा तासाला तासा तुमची भूमिका बदलताय कसा विश्वास ठेवायचा काही दिवसापूर्वीच या जी आर विरोधात विजय वडेटवार यांनी देखील मोर्चा काढलेला का ते ते का ते, ते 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 हे बघा त्यावेळेची ओडंटीवार साहेबांची भूमिका रास्त होती आता त्यांनी छगन भुजबळ त्या घुरटच्या नादी लागून ते त्याच्या चक्रव्यूहात सापडले होते मला वाटतं त्यांनी हा विषय सोडून द्यावा त्यांनी पहिल्या भूमिकेवर ओडंटीवार साहेबांनी यावं कारण हे जवळ करण्याच्या लायकीचा यावल्याचा अलिबाबा नाहीये त्या भूमिकेतून बाजूला त्यांच्या शेजारी बसल्याला सुद्धा बनला होता त्यांच्या शेजारी बसल्याला तो सुद्धा मानला होता रक्तान हातात भरलेला तो धनंजय मुंडे सुद्धा मानला होता बघा क्लिपा काढू मानला होता का नाही मना तू काय हे घुरट भुजबळ हे त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर त्याच्या डोक्यात येई नाही आपण किती चुकीच्या दिशेने चा चाललो त्या घुरट भुजबळचं ऐकून हे त्याच्या लक्षात तोही मानला होता पाय पोडतो हात पोडतो जोडून सांगतो आमचा ऐका घोरट भुजीबाळला ते नाही दिसलं का पण तो का मान्य करतो त्याला माहिती आपल्याला सगळ्यांनी सोडून दिलं त्या घोरड भुजीबाळ माहिती सगळ्यांनी सोडून दिलं त्या धनंजय मुंडेला बळीचा बकरा बांधवा साध्या तरी कारण तिथं पंचाहत्तर टक्के पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते त्याच्यामुळे त्याला माहिती याला आता खाली सध्या तरी धारा पण धनंजय मुंडे एक माहित नाही शोकावश्यक गेम करून जाईल याचा नियम नाही तू तु तुझं राजकीय करिअरचं धनंजय मुंडेने बघाव राजकीय करिअरचंच बघाव चांगलं काम करायचं काम बघावं त्याच्या नादी लागून कुठं करू नाही तुला वाटत असं निवडून आल्यावर आपण असं बोलायलो आणखीन पुढं हाच जाते दोन चार कस तरी जाते ना रडत पडत त्याच्यामुळे याच ऐकू नाही आणि आणखीन सुधारायला चान्स आहे त्यांनी सुधारावं हिवा असाच हरवाड्या झाडा तू आणि आपटून देतो कारण त्याला माहीत झालंय आता आपण संपल्यात जमा आहेत त्या घोरंड भुजबळाला आपण संपल्यात जमा आहेत नेतृत्व धनगराकडं आणि धनगर बांधवाच्या नेत्याकडं जाण्याची शक्यता आहे आपण संपल्यात जमाची म्हणून हे आपल्या आता टाबर टुबर गोळा करते फडणवीस नेहमी म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे पण परंतु छगन भुजबळ असं म्हणाले की तो कधी सारखे सांगता येत नाही म्हणजे धमकी वजा की इशारा त्यांनी दिलेला आहे हे बघा याच्यात ना ओबीसी जातीचा नेता आहे राह तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या ती आमची मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना आमची घोंगडी बैठक झालेली तिथं घोंगडी बैठक झाली आमची ओबीसीचा नेताच नाही तो त्या घोंगडी बैठकीच्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी